येऊन पोहोचलो आहे. हा मार्ग आहे, इकडं गाड्यासुद्धा येतात उन्हाळ्यामध्ये, पण आता कसं आता पावसाळा आहे, त्याच्यामध्ये मध्ये मध्ये गवत पडलेलं असतं, त्याच्यामुळे इकडे जास्त कोणी येत नसतं. आणि आता जात आहोत कारण शनिवारपासून पाणी जोराचा पडतो, खूपच जोराचा. आणि बघूयात नदीला किती पूर आलेला आहेत आणि किती नदी भरून वाहते ती. आणि हा व्ह्यू बघा मित्रांनो, जेव्हा जोराचा पाणी पडतो ना तेव्हा या इकडचा हा होल आहे ना, हा समोर हा नदीला जातो ना, तो हा पूर्ण भरून वाहतो. आणि हा I T आयला पाणी लागतो, या I T आयला ना त्याच्या मुले इकडे हा गवत आहे ना पूर्ण पडलेल्या अवस्थेत दिसत आहे. कारण तुम्ही त्या गवताला बघून अंदाजा लावू शकता का पाणी किती जोराचा म्हणजे वाहत असेल आणि कुठूनपर्यंत वाहतोय. या इकडे बघा मित्रांनो, हा ब्रिटिश कालीचा पूल आहे आणि अजूनपर्यंत गुड कंडिशनमध्ये बघायला मिळतोय आपल्याला. आणि वरती थोडे थोडेसे खड्डे पडलेलेच आहेत, कारण आता त्याचे किती दुरुस्त केले तरी एवढे हेवी वेटचं जर सामान जात असेल तर ऑब्विसली खड्डे तर पडणारच. आणि हा इथे I T I आहे. परत जर दिवसभर पाणी पडतच राहिला ना तर समोर एक आश्रमशाळा आहे पालीची, आणि त्या आश्रमशाळेला पाणी पूर्ण लागतं. आणि जर रात्रीपर्यंत पाणी पडत राहिलाच तर पूर्ण आश्रमशाळा सुद्धा बुड बुडते. आणि इकडे समोर आश्रमशाळा आहे, त्याला सुद्धा पाणी लागतंच. आणि तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात नदी भरून वाहते, एवढी तर वाहतेच, अजून पाणी आला तर अजून. आणि आपल्या आवाज देत होते, बघूया तिकडनं आपण रस्ता शोधूयात, मिळाला तर ते इथे बंधाऱ्यापर्यंत जाऊया.
मित्रांनो, आपण या बंधाऱ्यावरती येऊन पोहोचलेलो आहे आणि इथे बघू शकता फोर्स किती जोराचा आहे. अशा जर एखाद पडला ना तर डायरेक्ट समुद्रामध्ये. आणि याच्यावरती थोडंसं सावधानीने चालायला लागेल कारण आणि व्ह्यू बघा कसा. आणि बघा तिकडनं छोटे छोटे जे धबधबे येतात आणि पाण्याचा पोर्शन बघा किती जोराचा आहे. आणि हा व्ह्यू बघा. आणि मी तुम्हाला सांगत होतो ना, तिथून माझे मित्र दिसत होते, हे बघा. आता ते काय कला करतात काय नाही त्यांचं त्यांनाच माहित. आपण थोडंसं तुम्हाला दाखवतो, आता थोडंसं फिरून घेऊया. आणि हा तो पूल बघा, अरे बाप रे बाप. मित्रांनो, आपल्याला सांभाळून इकडून तिकडून बघून ना याच्यावरती चालावं लागेल, कारण जोराचं पाणी आलं ना तर मग हा. आणि त्या कोपऱ्याला बघा एकदम, त्याला बघून तुम्हाला समजलंच असेल का पाणी रात्री किती जोरात असेल. अरे बाप रे, ओ ढग बघा ढग. अरे मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा त्या आकाशामध्ये कसला बापरे उठते. आणि हे बघा दोन कलाकार.
आणि मित्रांनो, तुम्हाला सर्वात महत्वाची गोष्ट सांगायची होती ती दोन्ही बाजूला शेतकऱ्याचं नुकसानच आहे. अवकाळी पाणी आला तरी नुकसानच आहे आणि शेवटचा पाणी आला ना तरी शेतकऱ्याचं नुकसानच होऊन जातं. आणि खूपच बेकार आता जी शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे. आता त्यांच्या घरात खायला सुद्धा काही नाही, एवढी बेकार बिकट परिस्थिती झालेली आहे. समोर बंधाऱ्याचा व्ह्यू बघा कसा दिसतोय, हे बघा. अरे वा रे वा, आणि पाणी एवढा भरलेला आहे बंधाऱ्यामध्ये. उंबर उंबर सॉरी आहे. पटकन आपल्याला एक शॉर्ट व्ह्यू घ्यायला लागेल आणि लगेच इथून कटी मारायला लागेल, कारण पाण्याची पोर्शन थोडासा वाढायला लागलेला असं मला वाटतं. हा बघा किती सुंदर वाटतो धबधबा. आणि गावामध्ये आणि सह्याद्रीमध्ये फिरायचा हा एकच असा अनुभव वेगळा वाटेल तुम्हाला, कारण असे छोटे छोटे धबधबे हे गावाकडे तुम्हाला. तर मित्रांनो, या इथे कड्यावरती बसून नदीचा जो व्ह्यू बघण्याचा आनंद आहे ना, अल्टिमेट यार, खूपच भारी, मला तर खूप आवडला. आणि चला हा बघा कसा वाटला व्ह्यू, एकदम भारी यार. आणि मागून एक छोटासा ओढा येतोय.